नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट कपड्यावरती ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. तर पहा, या इथे मी 40 साईजचा जो ब्लाऊज आहे तो कटिंग करणार आहे. तर ब्लाऊजची उंची मी या इथे घेतलेली आहे 14.5 इंच, चेस्ट आहे 40. पण पहा इथे अगदी खूप असा ब्रॉड गळा काढायचा आहे आपल्याला. मागची पट्टी जी आहे ती किती ठेवायची आहे पहा, 2.5 इंच ही जी पट्टी आहे ती तयार ठेवायची. तर आपण इथं 3 इंचावरती मार्किंग करून घेऊया. 3 इंचावरती मार्किंग केल्यानंतर गळा किती भरतोय हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी एवढं शोल्डर डाऊन केलेलं आहे. तर इथून गळा पहा 11.75 इंच, पहा इथे बरोबर 11.75 इंच गळा येतोय. तर तयार आपला 11.25 इंच गळा तयार होणार. अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे जाऊन किती इथे होणार आहे, 11.25 इंच गळा तयार होणार आहे. आणि जवळपास मी इथे हा जो गळा आहे 4 इंच ब्रॉड करणार आहे, पहा एवढा, कारण कस्टमरला भरपूर ब्रॉड गळा हवा आहे. तर इथे या पद्धतीने पहा मी गळा तयार करणार आहे. थोडा आपण इथून असा ब्रॉड करायचा आहे. पहा इथे वरती कुठेही ब्रॉड करायचा नाही. या पद्धतीने मी पहा गळा घेतलाय. शोल्डर मी एवढा इथं गळा ब्रॉड असल्यामुळे इथे मी 5 इंच शोल्डर घेतलेला आहे. आणि सुरुवातीला मी मुंडा किती घेतलेला मी तुम्हाला दाखवते. 5.75 इंच मी मुंडा घेतलेला, परंतु पहा मुंडा घेर कमी पडला, त्यामुळे मी परत 6.25 इंच असा मुंडा घेर म्हणजे पूर्ण टोटल मुंडा घेऊन मुंड्याला आकार दिलेला आहे. तर या पद्धतीने मी बॅक पार्ट तयार केला आहे. फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा हे तुम्हाला मी डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर हे मी आधी कटिंग करून घेते. आता या इथे पहा एवढा गळा ब्रॉड असल्यामुळे मी काय केलेलं आहे, चेस्टचा चौथा भाग किती येतो आपला 40 साईजचा 10 इंच, तर मी त्यामधून अर्धा इंच मायनस करून 9.5 इंचावरती इथून इथे मार्किंग केलेलं आहे आणि प्लस पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. कंबर 35 आहे, त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स केलेला आहे आणि प्लस त्यामध्ये 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. इथे थोडंसं तिरकं आपल्याला कट करायचं आहे. इथे टक्स आहे पहा या पद्धतीने.
इथे थोडंसं मी सरळ करून घेतलं. तर आता गळा जो आहे तो डिझाईन बनवायचा आहे मला, त्यामुळे मी इथे कट करत नाही. इथे थोडीशी डिझाईन बनवायची आहे, साईडलाही मला डिझाईन बनवायची आहे. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो, कुठेही काही प्रॉब्लेम येत नाही. तर यावरून फ्रंट पार्ट मी तुम्हाला कसा कटिंग करायचा हे सांगते. आता इथे पहा, हा जो भाग आहे इकडे मी माझ्याकडे घेतलेला आहे, इथे बरोबर करा, कमी जास्त असेल तर. पहा, हे मी बरोबर करून घेतलं. आता फोर टक्स ब्लाऊज कटिंग आहे, तर पहा जवळपास 1 इंच. आता हे पट्टीचं जे पूर्ण मेजरमेंट आहे असं 1 इंच भरतं, 1 ते 1.25 इंच. तर मी एवढं जे मार्किंग आहे ते एक्स्ट्रा पुढे घेणार आहे. इथे असं सरळ या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. आता हा बॅक पार्ट जो आहे तो आहे असा ठेवायचा इथे, आणि हा आहे असा आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर तो मी आखून घेते पहा. आता इथे आपण तिरकं कट केलेला असतो टक्स, तर तो असा स्ट्रेट घ्यायचा. इथे मात्र तिरकं कट करायचं नाही, कारण फ्रंट पार्ट आपला आहे. गळ्याचं मार्किंग करून घ्या, इथे चेस्टचं मार्किंग करून घ्या. आता हा पार्ट उचलायचा.
इथे जवळपास अर्धा इंचाचा गॅप राहायला पाहिजे. या पद्धतीने आपण मुंड्याला आकार द्यायचा. तर मला आज सवय झालेली आहे पहा, तर मी या पद्धतीने हातानेच असा मुंड्याला आकार देते, असा मिळवायचा. हा झाला फ्रंट मुंडा. पुढचा गळा आहे 6.5 इंच पुढचा गळा आहे. तर इथून 7 इंचावरती मार्किंग करायचं. 2.75 इंच घेतलेला आहे ब्रॉड करण्यासाठी. पुढचा गळा सुद्धा मी असा थोडा ब्रॉड करून घेतला. इथे डाऊन करायचंय या पद्धतीने. आणि परत आपल्याला वाटलं तर आपण नेक कट करून काढू, परंतु आता लगेच मी नेक जो आहे तो आहे असा ठेवणार आहे. आता काय करायचं आहे, ब्लाऊजवरती क्रॉस पट्टी सर्वात पहिल्यांदा चेक करा किती येते. तर 2.5 इंचाची क्रॉस पट्टी आहे, तर मी पहा इथे 2.5 इंचावरतीच मार्किंग करणार आहे. आपल्याला सेपरेट क्रॉस पट्टी काढायची आहे हे लक्षात घ्या, पण आता सध्या मार्किंग करताना वरचा भाग आपल्याला तयार करायचा आहे आधी. तर क्रॉस पट्टीचं सुद्धा मी मार्किंग करून घेते, पण क्रॉस पट्टी आपली सेपरेट निघणार आहे हे लक्षात घ्या. इथे 2.5 इंचावरती मी मार्किंग केलं पहा असं, आणि 0.75 इंच क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी घ्यायचं. आता हा क्रॉसपट्टीचा जो आकार आहे तो मी डायरेक्ट इथे आणून मिळवला. इथे मी शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. आता मेन टक्स जो असतो तो किती इंचावरती घ्यायचा हे तुम्हाला सांगते. सर्वात पहिल्यांदा आपल्याला टक्स पॉइंट काढायचे. टक्स पॉइंट घ्यायचा आहे. 10 इंच आपली चेस्ट आहे, आपण 10.5 इंचावरती इथे टक्स पॉइंट घेऊया आणि एक लाईन ओढून घेतली. लाईन ओढल्यानंतर पहा इथे ही लाईन जी आहे ती आपली मेन लाईन आहे. इथे ही लाईन, इथं पॉइंट आहे पहा. तर इथून छातीचा 10वा भाग किती येतो, चेस्ट 40 आहे तर 10वा भाग किती आला 4. तर असं 4 वरती मार्किंग करायचं. अजून एकदा आपल्याला असंच 4 वरती मार्किंग करायचंय. आता टक्समध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे, तर किती 2-2 इंचाचा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. पहा इकडे 2 इंच, इकडे 2 इंच आणि मेन टक्स पहा इथून खाली 0.75 इंच घ्यायचं, फक्त 0.75 इंच. आणि हा टक्स आपल्याला असा खाली घ्यायचा. लक्षात आलं का? इथून 10वा भाग केला, इथून सुद्धा मी 10व्या भागावरती मार्किंग केलं आणि टक्स पॉईंट घेतलेला आहे 10.5 आणि ह्या टक्स पॉईंटच्या खाली 0.75 इंच जाऊन या टक्साचं मार्किंग केलं. तर किती येतोय टक्स पहा, 2 इंच. तर तुमचा 2.5 इंच येऊ शकतो, उंचीनुसार कमी जास्त होऊ शकतो. असं काही नाही की 2 इंच 2.5 इंचच इथं यायला पाहिजे. इथं 2-2 इंच गॅप ठेवलेला आहे. या साईडचा टक्स 0.75 इंच तिरकं जायचंय आणि पहा या पद्धतीने टक्स तिरका द्यायचा आहे हा. इथे समजलं, इथे पाऊन ही जी लाईन आपण सरळ ओढलेली त्याच्यातून इथे 0.75 इंच जायचं आणि तिरकं मार्किंग करायचं आणि इथे हा टक्स आपला तयार झालेला आहे. आता हा टक्स कसा द्यायचा, इथून हा टक्स पॉइंट आहे, इथून पहा 2.5 इंचावरती मी या पद्धतीने थोडा तिरका टेप केला, इथे मार्किंग करून घेतलं आणि हा टक्स जो आहे तो या पद्धतीने तयार झाला. तर किती सोप्या पद्धतीने हे जे टक्स आहेत चारीचे चारी तयार झाले. आता काय बदल करायचा, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे तर अशा पद्धतीने एवढं मार्किंग झाल्यानंतर कट करून चालणार आहे का? नाही, आपल्याला यामध्ये अजून एक्स्ट्रा हवं आहे. तर इथून 0.75 इंच खाली घ्यायचं. पहा इथे 0.75 इंच मी मार्जिन घेतलेलं आहे आणि मेन टक्स आहे तिथून आपल्याला 1.25 इंच खाली जायचं आहे. 1.25 इंच इथे मी हे एक्स्ट्रा घेतलं, ही लाईन मी सरळ ओढली आणि इथून सुद्धा 0.75 इंच, इथे 0.75 इंच पहा या पद्धतीने. आणि हे आता आपल्याला जोडून घ्यायचंय. पहा या पद्धतीने, पहा इथे या पद्धतीने मी तुम्हाला थोडंसं पहा इकडे 0.75 इंच, इथे 0.75 इंच आणि मेन टक्सच्या इथे 1.25 इंच, साईज मोठी आहे म्हणून. म्हणजे परत तुम्हाला काहीही कुठेही वाढवायची गरज पडणार नाही, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग आहे तर सर्व बाजूने तुम्हाला वाढवून घ्यायचंय. आता हा टक्स इथे आहे म्हणून इथे 0.75 इंच वाढवायचं, किती 0.75 इंच, इथे 0.25 इंच. आता इथे टोटल किती आलेलं आहे, 1 इंच, इथं 1 इंचावरती मी मार्किंग करते आणि ही जी उकलूक पट्टीची बाजू असते ती या पद्धतीने मी जोडून घेते. आता टक्स आपल्याला द्यायचा आहे 2.5 इंचाचा. किती द्यायचा आहे? 2.5 इंच टोटल, म्हणजे 1.25 इंच दोन्ही साईडला द्यायचा आहे. तर किती वाढवायचं आहे? 2.5 इंच. तर इथे 1 इंच वाढवलंय, अजून आपल्याला किती इंच वाढवायचं आहे? 1.5 इंच. तर ते 1.5 इंच आपल्याला इथे घ्यायचंय. तर पहा मी 1.5 इंच इथे घेतलं या पद्धतीने आणि हे जोडून घेऊया. तर पहा किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे 4 टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे. आता हे आपण कटिंग करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करून पहा, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. मी 4 टक्स ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावरतीच कटिंग करते. पहा पेपर कटिंग वगैरे मी नाही करत. इथे थोडंसं मी आतून घेते. जेव्हा आपण हा टक्स देणार आहे हा, तेव्हा आकार आपल्याला नंतर पाहून इथे कट करून घ्यायचं. पहा या पद्धतीने हा वरचा भाग जो आहे 4 टक्सचा तयार झाला. इथे कट देऊन घेऊया, म्हणजे दोन्ही साईडला आपले टक्स जे आहेत ते समान तयार होतील. तर तुम्हाला समजलंच असेल, मी एकदम सोप्या पद्धतीने हे तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आता मला क्रॉसपट्टी काढायची आहे पहा. तर इथे मी आधी हे सरळ कट करून घेते. तर क्रॉसपट्टी आपण जेवढं कमरेचं मार्किंग घ्यायचे पहा होतं तेवढंच घ्यायचंय. तर इथे आपण हा जो फ्रंट पार्ट काढलेला किती आलेला आहे 11.5 इंच. तर टोटल आपल्याला 11.5 इंचाचीच क्रॉसपट्टी काढायची आहे. तर इथे मी 11.5 वरती या पद्धतीने मार्किंग करून घेते आधी.
आपण क्रॉस पट्टी किती घेतलेली पहा, 2.5 इंच घेतलेली. तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं, 3 इंचावरती मार्किंग करायचं, इकडे सुद्धा 3 इंचावरती मार्किंग करून एक लाईन ओढून घेतली. आता इथे आकार द्यायचा, 0.75 इंच घ्यायचं या पद्धतीने असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. तर क्रॉसपट्टी काढणं काहीही अवघड नाही. पहा, या पद्धतीने ही क्रॉसपट्टी आपण तयार केली. परत ही बाही आहे ती मी कट करून घेतलेली आहे. इथे मला जॉईंट द्यायचा आहे, तर तो मी स्टिच करताना जॉईंट देऊन घेणार आहे. हा झाला आपला फ्रंट आणि हा झालेला आहे बॅक पार्ट. तर हे अस्तर कटिंग केलं आपण. आता हे मेन फॅब्रिक आहे पहा या इथे, तर यावरती आपल्याला ते कटिंग करायचं आहे. तर मी तुम्हाला आता हे फॅब्रिकवरती कटिंग करून दाखवणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो. तर डायरेक्ट कपड्यावरती हे ब्लाऊज कटिंग मी केलेलं जे आहे ते तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.